येऊरच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य उपवन परिसरात ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून बनारस घाटाच्या धर्तीवर बांधण्यात येत असलेल्या उपवन घाटाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते बारा जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता होणार आहे. उपवन तलावामध्ये होत असलेल्या म्युझिकल फाउंटन ह्या ठाणे जिल्ह्यातील पहिलं म्युझिकल फाउंटन असून या म्युझिकल फाउंटनच्या दरम्यान राम मंदिराच्या उद्घाटनावर आधारित चलचित्राद्वारे पाच मिनिटाचा देखावा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चलचित्राद्वारे पाच मिनिटांचा देखावा, ठाणे जिल्ह्याची जुनी ओळख ते मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे यावर आधारित चित्रफीत मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये दररोज सायंकाळी सात, आठ, नऊ वाजता ठाणेकर नागरिकांना अनुभवायला मिळेल. या म्युझिकल फाउंटन आणि सुशोभीकरणासाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी दहा कोटीहून अधिक रक्कम दिली असून ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे महापालिका हद्दीमध्ये विविध ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून म्युझिकल फाउंटन उभारलं जाणार आहे. पण तलावामध्ये पहिल्यांदाच ठाणेकरांना या म्युझिकल फाउंटन आणि उपवन घाटाचा आनंद उपभोगता येणार आहे. बारा जानेवारी रोजी होणाऱ्या उपवन घाट आणि म्युझिकल फाउंटनच्या उद्घाटन सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक आणि ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दहा जानेवारी रोजी उपवन इथे जाऊन पाहणी केली. यावेळेला या म्युझिकल फाउंटनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. तसंच राम मंदिराचा उद्घाटन सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि पूर्वीचे ठाणे ते मुख्यमंत्र्यांच्या बदलत्या ठाण्याचा प्रवास याची चित्रफीत दाखवण्यात आली. या चित्रफीत प्रसिद्ध दिग्दर्शक विजू माने यांनी तयार केली असून लाईट अँड शेडचे संस्थापक संदीप वेंगुर्लेकर यांनी त्यांना चांगलीच साथ दिली आहे.